नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, वनरक्षक भरती निकाल बाबतीत अपडेट. आता मित्रांनो बघा, अपडेट अशी आहे, वनरक्षक भरती निकाल बाबतीत स्वतः मित्रांनो वनमंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी मित्रांनो कॉल करून माहिती घेतली असता पेसा केस सॉल्वर मित्रांनो पेसा केस सॉल्व झाल्याशिवाय मित्रांनो मेरिट लिस्ट निकाल पण लावता येणार नाही अशी मित्रांनो माहिती मिळाली आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर जे वनमंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार यांना मित्रांनो कॉल केला होता आणि कॉल केल्याच्या नंतर मित्रांनो त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली आहे की जोपर्यंत पेसाचा जे काही केस आहे तो जोपर्यंत त्या ठिकाणी सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तुमची मेरिट लिस्ट ठिकाणी जाहीर होणार नाही किंवा लावता येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो पेसाचा जो प्रॉब्लेम आहे तो ठिकाणी कायम आहे. आता विद्यार्थ्यांनो जोपर्यंत पेसाचा निर्णय ह्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत तुमची मेरिट लिस्ट जाहीर होणार नाही असं सांगण्यात आलं आहे. आता मित्रांनो सुनावणी कधी होणार आहे पेसाची, तर 9 तारखेला ठिकाणी मित्रांनो पेसाच्या ठिकाणी सुनावणी होणार आहे 9 जानेवारीला. आणि 9 जानेवारीला मित्रांनो जर या ठिकाणी पेसावर फायनल डिस्पोज जर आला तर तुमच्या ठिकाणी मेरिट लिस्ट जाहीर होईल किंवा मित्रांनो त्यावर काही ना काही तोडगा निघणार आहे. म्हणजेच मित्रांनो 9 तारखेच्या नंतर तुमच्या ठिकाणी मेरिट लिस्ट लागण्याचे चान्सेस या ठिकाणी वाढू शकतात. पण तोपर्यंत मित्रांनो पेसाचा या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तुमच्या ठिकाणी मेरिट लिस्ट लागणार नाही असं सांगण्यात आलं आहे. पुढे बघा, हाच नियम मित्रांनो इतर पण पदभरती साठी या ठिकाणी लागू आहे. आता बघा पेसामुळे रखडलेले आहे त्याला पण लागू होण्याची शक्यता आहे. तलाठी मेरिट लिस्ट लागायला पण ह्याच कारणाने ठिकाणी उशीर होऊ शकतो असं ठिकाणी सांगण्यात आलं आहे. लवकर हा पेसा बाबतीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा ही विद्यार्थी वर्गाच्या वतीने विनंती करण्यात आली आहे. आता मित्रांनो 9 तारखेला यावर निर्णय आता पाहावा लागणार आहे की 9 तारखेला मित्रांनो सुनावणी होते की नाही आणि विद्यार्थ्यांनो काय निर्णय होतो हे आपल्याला पाहावं लागणार आहे. जर फायनल डिस्पोजल जर आला तर विद्यार्थ्यांनो तुमच्या ठिकाणी सर्व पद्धतीचा मार्ग मोकळा होणार आहे. छोटीशी अपडेट होती पण महत्त्वाची होती. संपूर्ण तुम्हाला ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.